पहिला मजला, दुसरा मजला. 7 नंबरच्या लेणीच्या वरती आल्यानंतर एक खाली एक पहिल्या मजल्याची लेणी, त्याच्यानंतर दुसऱ्या मजल्याची लेणी. ही जी लेणी दिसते तर आपल्या सर्वांना माहिती आहे की बौद्ध भिक्खू हे चॅन्टिंग करतात. तर चॅन्टिंग करताना कदाचित ह्या ज्या दोन लाईन दिसत आहेत तुम्हाला, तर ते भिक्खू दोन्ही बाजूंना बसत असतील आणि चॅन्ट करत असतील. आजही तुम्ही जर धर्मशाला किंवा तिबेट, चायनाकडे जर गेलात तर तिथले जे बौद्ध भिक्खू आहेत, बुद्धिस्ट मॉन्क आहेत, ज्याप्रमाणे रिसायटिंग करतात बुद्धांचे सूत्र, त्याचप्रमाणे ही जी जागा आहे तर ती त्यासाठीच असेल. जे कोणी विद्यार्थी असतील आणि त्यांचे शिष्य असतील तर ते या ठिकाणी बसून त्यांना बुद्धांचे सूत्र पाठ करून घेत असतील. पाहू शकता कशी अजिंठ्यामध्ये सुद्धा आपल्याला या प्रकारची रचना पाहायला मिळते.
मला पण घ्या त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. आलं.
बुद्ध दिसत आहेत सगळीकडे, बुद्ध बुद्ध लेणीमध्ये आहे. परंतु ह्या लेणीमध्ये आणण्याचं प्रमुख कारण म्हणजे ह्या ठिकाणी असलेले हे अवलोकितेश्वर. आपण बरेच अवलोकितेश्वराचे शिल्प पाहिलेले आहेत, त्यात अष्टभया शिल्प सुद्धा या कान्हेरीमध्ये आपण पाहिलेलं आहे. परंतु या कान्हेरी लेणीमध्ये आपल्याला हे युनिक अवलोकितेश्वराचं शिल्प, म्हणजे या भारतातलं पहिलं शिल्प जरी बोललं तरी वावगं ठरणार नाही, असं हे शिल्प आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हातामध्ये कमळ दिसतंय, म्हणजे कमळाची कळी या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे या अवलोकितेश्वराचे जर चेहरे तुम्ही जर पाहिले तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11, 11 चेहऱ्यांचा अवलोकितेश्वर आपल्याला फक्त आणि फक्त या कान्हेरी लेणीमध्येच पाहायला मिळतोय. आज आपल्यासोबत मी तुम्हाला मागाशी बोललो होतो की ढवळे सर असणार आहेत, सूर्यकांत ढवळे सर असणार आहेत. तर ढवळे सर आपल्याला भेटलेले आहेत आणि त्यांनी खूप सारी माहिती आपल्याला जी हिडन ज्या ह्या कान्हेरीबद्दल आहे, तर हा खजिना आपल्याला त्यांनी उलगडून दाखवलेला आहे. तर सरांकडून सुद्धा या कान्हेरीचं थोडक्यात माहिती करून घेऊया. सर, काय सांगा या अवलोकितेश्वराबद्दल?
धन्यवाद सिद्धार्थ, म्हणून आपलं स्वागत आहे. आणि हा प्राचीन बुद्धाचा वारसा जो इथे साठवून ठेवला आहे, जपून ठेवलेला आहे, हा एक अलौकिक वारसा आहे. कान्हेरी लेणीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प भेटतात. शिल्पासोबत वेगवेगळ्या प्रकारची प्राणीसुद्धा भेटतात, जसं की ड्रॅगन आहे, साप आहेत, सिंह आहेत, वाघ आहेत, माकड आहेत. म्हणजे भगवान बुद्धांनी ज्या जातकथा आपल्यापर्यंत पोहोचवल्या, सांगण्याचा प्रयत्न केला, त्यातली प्राणी सुद्धा आम्हाला इथे भेटतात. जसं आता इथे अवलोकितेश्वराकडे जरी आणलं, अवलोकितेश्वर थोडक्यात सांगायचं की ही लेणी जी आपल्यासमोर उभी आहे, आपण पाहतोय, भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्त होण्यापूर्वी जशी बोधिसत्व होतात, अरहंत होतात, तशापैकी अवलोकितेश्वर आहेत. आणि अवलोकितेश्वर म्हणजे यांना पूर्ण परिसराचा अभ्यास आणि परिसरात काय चाललंय आणि कुणाला त्याचा त्रास होऊ नये म्हणून अवलोकितेश्वर हे आपल्या 10 तोंडांनी आणि 10 तोंड आणि प्रत्येकाला 2-2 डोळे आहेत, म्हणजे साधारण 20 डोळ्यांनी पूर्ण ह्या लेणीच्या परिसरामध्ये आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत की इथे कुणालाही दुःख होऊ नये. हे आपल्या इथे संरक्षणासाठी त्यांना डोके दाखवले आहेत. आमच्याकडे अवलोकितेश्वर आहेत, वेगवेगळ्या संकल्पना निर्माण केल्या असतील, परंतु अवलोकितेश्वर इथे दाखवलेला आहे तो अवलोकितेश्वर म्हणजे आपलं संरक्षण करण्यासाठी आहे. लेणीमध्ये परिसरामध्ये काय चाललंय त्यांची देखरेख करणे सुद्धा त्यांची ती जबाबदारी आहे. आणि ह्या अवलोकितेश्वराच्या शेजारी तुम्हाला अमिताभ बुद्धा दिसत आहेत.
ओके, त्या ठिकाणी अष्टभय शिल्प पुन्हा एकदा नजरेस आलेलं आहे.
आता इथे अवलोकितेश्वर आहेत, त्यांच्या हातात कमळ आहे, कमळाच्या कळ्या आहेत, परंतु याच्या बाजूला सुद्धा अष्टभय शिल्प आहे. तर इथे अष्टभय शिल्पामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतं ही नागदेवता आहे. हे पहा, दिसतात का नागदेवता? आणि प्रत्येक ठिकाणी हे जे अवलोकितेश्वर आहेत ते त्यांचं रक्षण करतायत,
सापापासून, सिंहापासून, अग्नीपासून, ज्वालापासून.
अग्नीपासून,
म्हणजे कान्हेरीमध्ये आपण दोन अष्टभय शिल्प पाहू शकतो.
तीन तीन.
तिसरं कुठं?
कान्हेरीचं पहिलं अष्टभय शिल्प हे कान्हेरी लेणी क्रमांक 2, त्याच्यानंतर इथे आता 41ला इथे आपण बघतोय.
41. 41.
त्याच्यानंतर 89 मध्ये, 89 मधलं अष्टभय शिल्प नसून ते दसभय शिल्प आहे.
Okay okay.
2 number लेणीचं आहे ते पुन्हा अष्टभय शिल्प आहे.
बरोबर.
हे जे शिल्प आहे हे पण अष्टभय शिल्प आहे.
अष्टभय शिल्प आहे, राईट.
म्हणजे आम्हाला ज्वाला म्हणजे अग्नी, पाणी, सिंह म्हणजे हिंस्र प्राणी, त्यानंतर बोटीतून जे दाखवलेलं आहे त्यापासून साप चावतोय, त्याच्यापासून आमचं रक्षण करण्याचं हे अष्टभय शिल्प आहे.
बरोबर.
आणि आता जरी आम्ही आधुनिक युगामध्ये जे व्हायरस वगैरे म्हणतो, परंतु त्या काळात भगवान बुद्धांना जे महत्वाचे भय होते लोकांना, ते भगवान बुद्धांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते आपल्याला या अष्टभय शिल्पामध्ये, दसभय शिल्पामध्ये आपल्याला वारंवार मिळत असतात. धन्यवाद. Thank you.
मित्रांनो, आता कान्हेरीच्या 67 नंबरच्या लेणीमध्ये आलेलो आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, एक पद्मपाणी बोधिसत्व दिसत आहेत. वरती त्यांच्या डोक्यावरती बुद्ध आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर व्यवस्थित जर पाहिलं तर या ठिकाणी एक बुद्ध दिसत आहेत आपल्याला आणि या ठिकाणी सुमेध बोधिसत्व, जे आपल्याला ती कथा माहीतच आहे की दिपंकर बुद्ध ज्यावेळेस शहरात नगरात चाललेले असतात त्यावेळेस काही चिखल किंवा गाळ, माती, पाणी असतं, रस्ता क्रॉस करत असताना त्यांना त्रास होतोय, तर त्यावेळेस सुमेध नावाचे जे बोधिसत्व आहेत तर त्यांनी स्वतःच्या जी जटा आहे, केस आहेत, तर ती अंथरलेली आणि त्याच्यावरून मग ते दिपंकर बुद्ध गेलेले आहेत आणि भविष्यात तेच सम्यक संबुद्ध होतील अशी एक त्यांनी सांगितलेलं होतं. तर ते सुमेध बोधिसत्वाचं शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यानंतर इकडे जर पाहिलं तर इकडे पाहू शकताय ही बुद्ध गॅलरी आपल्याला दिसते आणि इथं पद्मपाणी बोधिसत्व दिसत आहेत. बाजूची एक स्त्री त्यांना वंदन करताना दिसते. तिची केशरचना असेल किंवा वेशभूषा असेल ती खूप पाहण्यासारखी आहे. त्याचप्रमाणे वरती काहीतरी झाड दिसतंय, याचा अर्थ ती कोणत्या तरी आम्रवनामध्ये असावी, परंतु ती स्त्री कोणती हे आपण सध्या तर सांगू शकत नाही. त्याच्यानंतर इकडे जर तुम्ही आलात तर इथं पुन्हा एकदा प्रलंबपान अवस्थेत भगवान बुद्ध आहेत. धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे. एका हातामध्ये चिवराची काठ धरलेला आहे आणि दोन्ही बाजूंना बोधिसत्व, त्याचप्रमाणे विद्याधर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि ही पूर्णच्या पूर्ण बुद्ध गॅलरी आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याचप्रमाणे या बाजूला सुद्धा आपल्याला बुद्ध दिसत आहेत. आतमध्ये प्रवेश करूयात. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तिन्ही बाजूला जर तुम्ही पाहिलं तर या तिन्हीच्या तिन्ही भिंतीवरती आपल्याला बुद्धच बुद्ध कोरलेले दिसत आहेत. जर आपण स्टार्टिंग इथून जर गेले तर मित्रांनो, हे पाहायला सुद्धा खूप सुंदर वाटते. मोबाईलमध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, परंतु तुम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षात या जागेवर या, आणि आज 1,500-2,000 वर्ष झालेले आहे ते कोरून, परंतु आजही त्याचं सौंदर्य आपल्या डोळ्यात मावत नाही. एवढं भारी कलाकुसर, कलाकृती त्यांनी निर्माण केलेली दिसते. व्यवस्थित पाहू शकताय, दोन्ही बाजूंना बुद्ध दिसत आहेत, मध्ये सुद्धा बुद्ध आहेत, त्यांचं आसन दिसतंय, उपासक त्यांना वंदन करताना दाखवलेले आहेत. वरती सुद्धा सेम आपल्याला त्याचप्रमाणे दिसत आहेत. त्यानंतर आपण बऱ्याच लेण्यांमध्ये विहारं पाहिले, सेल्स पाहिले जे रिकामे असायचे, म्हणजे भिंती रिकाम्या आहेत, परंतु ह्या विहारामध्ये आपल्याला जवळजवळ 4 सेल्स दिसत आहेत, जे मेन बौद्ध भिक्खू असतील त्यांची राहण्याची जागा आहे आणि त्या सर्वच्या सर्व भिंती या प्रकारच्या बुद्धांनी यांनी कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी कमळ पुष्पावरती बुद्ध त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि तो कमळ पुष्पाचा देठ हा नागराजांनी पकडलेला आपल्याला दिसतोय. नागराजा या ठिकाणी दिसत आहेत, नागराण्या या ठिकाणी दिसत आहेत. त्याचप्रमाणे वरती बुद्ध दिसत आहेत, बाजूला बोधिसत्व दिसत आहेत, त्यानंतर गंधर्व आहे, त्याचप्रमाणे काही स्त्री प्रतिमा ज्या देवी देवता आपण तारा बोलतो त्यांना, त्या सुद्धा कमळ कमळ पुष्पावरती आहेत. त्याचप्रमाणे वंदन करताना हे उपासक या ठिकाणी कशा प्रकारे गुडघ्यावर बसून वंदन करत असत तर ते आपल्याला याच्यातून दिसतंय. म्हणजे व्यवस्थित जर पाहिलं तर वंदन करताना आपण जसं बुद्धांना आज गुडघ्यावर बसून वंदन करतो तर ते आपल्याला प्रत्येक शिल्पामध्ये, बुद्धांच्या प्रत्येक शिल्पामध्ये ते पाहायला मिळतंय. तर सर्वच्या सर्व ही जी लेणी आहे किंवा ही जी खोली आहे ही बुद्ध प्रतिमांनी त्यांनी सजवलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा लाईनमध्ये बुद्ध बुद्ध कोरलेले आपल्याला दिसत आहेत. आणि पुन्हा एकदा इथे जर पाहिलं तर कोंडिविटे लेणी म्हणजेच अंधेरीची आपण लेणी जी पाहिलेली आहे तर त्यामध्ये ज्या प्रकारे बुद्धांच्या मूर्त्या आपल्याला दिसत आहेत, तर या कान्हेरी लेणीमध्ये सुद्धा ज्या भव्य 30-32 फुटाच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्याचीच प्रतिकृती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वरती सुद्धा बुद्ध कमळावरती बसलेला आहे आणि मकर तोरण आपल्याला सगळीकडे दिसतंय. असं एक सुंदर कलाकृती आज आपण पाहिली. चला मिळतोय. तर हा शिलालेख आपल्या सर्वांना माहिती आहे की पूर्ण भारतभरामध्ये ब्राह्मी म्हणजे धम्मलिपीमध्ये कोरलेले शिलालेख आपण पाहतोय. तर चेमूल कसं म्हणजे चेमूल म्हणजे चेऊल जे बंदर आहे, चौल जे बंदर आहे, तर त्याचा उल्लेख आपल्याला एक प्रकारे या ठिकाणी येतोय. चेमूल कसं हिरणी कसं म्हणजे सोनार आहे, त्याचं नाव रोहिणी मितस, रोहिणी मितस पुतस म्हणजे रोहिणी मित्राचा जो पुत्र आहे सुलस दत्तस, सुलस दत्तस पोढीच देय धम्म. आणि एंडिंग जी झालेली ती स्वस्तिकाने झालेली आहे. म्हणजे चौल बंदरावरील जो रोहिणी मित्राचा जो पुत्र आहे त्याचं नाव सुलस दत्त आहे, जो सोनार आहे, तर त्यांनी या एका पाण्याच्या टाकीचं दान दिलंय. त्याचप्रमाणे इकडे जर पाहिलं तर आपल्याला सोपारक गाणे ग म स समीक उपासक स, त्यानंतर स पोढीच देय धम्म म्हणजे सोपाऱ्याच्या या व्यक्तीने दान दिल्याचा म्हणजे पोढीचं दान दिल्याचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळतोय. मित्रांनो, कान्हेरी लेणी पूर्ण तर नाही बोलता येणार, परंतु बऱ्या प्रमाणात आपण एक्सप्लोर केली आणि आता जंगल वाटेमार्गे आपण निर्वाण गुंफेकडे चाललेलो आहोत. तर पाहू शकता हे बोरिवली नॅशनल पार्क, हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि याच परिसरातील हा कान्हेरीचा डोंगर आणि निर्वाण गुंफेची वाट, सोबत ढवळे सर आहेत. ढवळे सर, काय सांगाल?
जय भीम. आता आम्ही कान्हेरी गुंफेच्या निर्वाण भूमीकडे जातो आहोत आणि जंगलाच्या वाटेतून जातो आहोत. जी SIT वाट आहे तो आम्ही दिवसभर थकल्यामुळे, वेळ नसल्यामुळे शॉर्टकट जंगल वाटेमध्ये आणि जी खरी ट्रेकिंग असते ती ट्रेकिंग करून जाण्याचा प्रयत्न करतो.
ये काय नाही, ये छोटे ये ना वरती.
अरे,
ये रे दादा, आता इथंच जायचं इथं.
कान्हेरी लेणीला किती जरी पाहिलं तर निर्वाणभूमी पाहिल्याशिवाय आणि निर्वाणभूमीमधील जी स्तूप आहेत, अरंताचे स्तूप आहेत, त्यांना अभिवादन केल्याशिवाय कान्हेरीचा प्रवास पूर्णच होत नाही असं मला वाटतं आणि सर्वांनाच वाटतं. आणि आज आपण जिथे भगवान बुद्धाचे अवशेष होते आणि भगवान बुद्धाच्या अस्थिवरती स्तूप बांधला होता, तिथल्या जातककथा वगैरे आपण पाहणार आहोत आणि तिथल्या शेजारच्या अनंताच्या भूमीस आपल्याला अभिवादन करायचं.
ए, येताना हात असताय का? हात असताय. हो, काय डोंगरे साहेब, अहो येत काय करू रे?
थोडं क्लोज कर जरा.
माझी नको घेऊ रे बाबा चढताना.
तुझं ते सरळ ना.
तर मित्रांनो, आता मी निर्वाण भूमीच्या मुख्य प्रवेशद्वार जो आहे, शॉर्टकटचा रस्ता, त्या मुख्य प्रवेशद्वारावर आलेलो आहोत.
पडशील तू. अरे थांब ना.
आणि विशेष म्हणजे या परिसरामध्ये
अरे येताना कसा काय मला काय तू आहे ना, आहे ना झालंस काय? ए बाबू, हा
बिबट्याचा वावर असतो. आपल्याला कदाचित पायाचे त्यांची ठसे दिसले तर आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, नाही दिसले तर नैसर्गिक आहे, तो कदाचित या काळामध्ये आला नसेल. परंतु मला आठवण करून द्यावीशी वाटते, 2 वर्षापूर्वी आणि बुद्ध पौर्णिमेला या परिसरामध्ये मी अनंताच्या भूमीत ज्यावेळेस अभिवादन करण्यासाठी आलो होतो त्यावेळी बिबट्या हा माझ्या समोर होता आणि मी त्याच्या समोर होतो. आणि पुन्हा एकदा आम्ही बुद्ध पौर्णिमेच्या आसपासच इथे आलेलो आहे. तर आपण निघूया. ट्रेकिंगचा पहिला टप्पा शॉर्टकट निर्वाण.
कान्हेरीच्या निर्वाण गुहेमध्ये आलेलो आहोत. खूप सारी शांतता आहे, जंगलात पक्ष्यांचा आवाज येतोय. त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं तर बुद्धांची पदचिन्ह या ठिकाणी कोरलेली आहेत. त्याचप्रमाणे काही अक्षरं या ठिकाणी कोरलेली आहेत. परि गहन म्हणजे परिनिर्वाण ग्रह एक प्रकारे आपण बोलू तर ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. ढवळे सर सोबत आहेत. त्यानंतर येथील जे स्तूप असतील त्यांच्या हर्मिका या ठिकाणी आहेत. हे स्तूप पाहू शकता तुम्ही. आता सध्या पुन्हा पुरातत्व खात्याच्या माध्यमातून बनवण्याचं काम सुरू आहे. काही जुने स्तूप सुद्धा या ठिकाणी होते आणि ही पूर्णच्या पूर्ण डोंगराची कपार कोरून त्यांनी या ठिकाणी हे बांधीव विटांचे स्तूप, जे आपल्याला खूप कमी डोंगरांमध्ये म्हणजे लेण्यांच्या परिसरामध्ये विटांचे स्तूप पाहायला मिळतात, परंतु जवळजवळ 120 अरहंत भिक्खूंचे स्तूप या ठिकाणी निर्माण केलेले होते. त्यांची नावं सुद्धा या विटांवरती येथील शिलालेखामध्ये वाचायला मिळालेली आहेत.
हा भगवान बुद्धाचा स्तूप, जिथे याच्यामध्ये भगवान बुद्धाच्या अस्थी होत्या, ताम्रपट होतं आणि हा स्तूप पूर्ण जातकथांनी वेढलेला होता. जातकथा दिसतात, या जातकथा. आणि हा पहिला बांधीव स्तूप आहे. त्या वेगवेगळ्या जातकथा आहे.
म्हणजे.